लक्षवेधी क्रमांक तीन.
कोण आहे? सन्माननीय अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मी एक पॉइंट ऑफ प्रोसिजर पहिल्यांदा आपल्यासमोर ठेवतो. फार काय असं सिरियस विषय नाही, परंतु जेव्हा आपण चेअरवर बसता त्यावेळेला लक्षवेधींचा क्रम बदलता, आपण म्हणजे कोणी बसलेलं असेल तर किमान जाहीर करावं लागतं की मी आता एक नंबरची लक्षवेधी घेतली, आता मी चार नंबर आणि पाच नंबर घेतो, नंतर तीन नंबर घेतो. आम्ही आमचा नंबर कधी येतोय, आमचा नंबर कधी येतोय असं सभागृहात बसून असतो. आणि म्हणून ही प्रथा आहे, घ्यायला हरकत नाही, घ्यायला पाहिजे. मन माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः उत्तर देत होते, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आणि चांगली आहे. पण आम्हाला नुसतं तरी सांगायला तरी पाहिजे होतं की बाबा आता मी चार आणि पाच घेतोय, नंतर तीन नंबर घेतो. ही प्रथा आहे की नाही सोपल साहेब? तुम्हाला इतक्या वर्षामध्ये आम्ही आपलं बसलोय पावसाळो पावसाळो पावसाळो, म्हणजे आमचा नंबर कधी येतोय. अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी परवांच्या दिवशी आली होती, शुक्रवारी, आणि ती लक्षवेधी आज आपण घेतली, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. त्या दिवशी ह्या लक्षवेधीचं उत्तर कोणी द्यायचं? नगरविकास विभागानं द्यायचं, पर्यावरण विभागानं द्यायचं किंवा वन विभागानं द्यायचं? अशा प्रकारच्या संभ्रमावस्थेमध्ये ती लक्षवेधी होती. आणि आज गणेश दादा, आम्ही दादा म्हटल्यानंतर फक्त एकच दादा होतात, त्यामुळे आता चंद्रकांत दादा, गणेश दादा, अजित दादा, आणखीन कोण दादा, असं दादा आता म्हणायला पाहिजे. आणि म्हणून ही वन विभाग या नात्यानं दादा आपल्याकडे लक्षवेधी आलेली आहे. लक्षवेधीमध्ये जे आपण उत्तर दिलेलं आहे आणि त्या उत्तराचा जो शेवट केलेला आहे त्याच्यावरच फक्त जरी प्रश्न विचारला तरी समाधान होण्यासारखं आहे. काय उत्तर दिले आपण? प्रस्तुत प्रस्तुत प्रकरणात उक्त नमूद केल्याप्रमाणे कांदळवन बफर क्षेत्रामध्ये विविध बांधकाम केल्याचे संयुक्त स्थळ पाहणी दरम्यान निदर्शनात आले आहे आले आहे. म्हणजे लक्षवेधीमध्ये जो आक्षेप होता तो आपण मान्य केला आहे, नाकारलेला नाही. सर्व सर्वसाधारणपणे शासनाकडनं अशा पद्धतीने इतकं स्पष्ट उत्तर येत नाही, पण मला वाटतं आपल्या स्वभाव धर्मानुसार ते आहे. पुढचा प्रश्न काय? तथापि प्रथमदर्शनी सदर बांधकाम करताना माननीय उच्च न्यायालयाच्या उक्त आदेशाचे पालन केल्याचे दिसून येत नाही. म्हणजे तेही आपण मान्य केलंय की उच्च न्यायालयाच्या आदेशाचं या ठिकाणी पालन झालं नाही, उपमर्द झाला, कोर्ट ऑफ कंटेम्प्ट सुद्धा या ठिकाणी झाल्याचं दिसून येतंय.
ही वस्तुस्थिती आहे. आता दादा, माझा अतिशय पॉइंटेड प्रश्न आहे की ज्यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं नाही, उल्लंघन केलं, त्याच्यावर आपण कारवाई काय करणार? एक. दुसरा, आपण जो तक्ता दिलाय, मी सुद्धा सभागृहात आलोय, तो संपूर्णपणे माहिती घेऊन आलोय. आपल्याला माहिती आहे की मी माहितीशिवाय कधी बोलत नाही आणि म्हणून मला ती आता माझी माहिती द्यायची काही गरज नाही, कारण आपण तक्ताच इथे या ठिकाणी दिलेला आहे की एकूण त्या ठिकाणी कांदळवन किती आहे, या माजिवड्यामध्ये ते कांदळवन किती आहे. आणि आपण हा जो तक्ता दिला आहे नऊच्या नऊ ह्याच्यामध्ये की काही ठिकाणी कांदळवन तोडल्याचं मान्य केलंय, परंतु बहुतांशी ठिकाणी पन्नास मीटर बफर क्षेत्रामध्ये यांनी बांधकाम केल्याचं आपण मान्य केलंय. याचा अर्थ मंत्री महोदय दादा की पन्नास मीटर बफर झोन कुठून सुरू होतो की ज्या ठिकाणी कांदळवन आहे तिथून पुढे पन्नास मीटर. आणि म्हणून जर हा बफर झोन आपण मान्य केला तर याचा अर्थ पूर्वी इथं कांदळवन होतं, हे सुद्धा आपण या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आणि म्हणून हे कांदळवन तोडल्यामुळं फक्त बफर झोन एरियामध्ये या ठिकाणी बांधकाम दिसतंय, बांधकाम दिसतंय. म्हणजे माझे तीन प्रश्न, कोर्टाचा या ठिकाणी अवमान झालेला आहे, या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, या ठिकाणी कांदळवन तोडल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि तिसरी गोष्ट, आपण जर बघितलं की ज्या वेळेला अशा पद्धतीच्या कांदळवनामध्ये कोणी जर हस्तक्षेप केला तर त्या ठिकाणी जिल्हाधिकारी, वनाधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये संयुक्त पाहणी व्हावी लागते. दोन हजार तेवीसला दिल्ली न्याय दिल्लीतून इकडे हे खाली प्रकरण आलं दोन हजार तेवीसला, आज तागायत जिल्हाधिकाऱ्यांनी वगैरे इथे पाहणी केलेली नाही. तर परवांच्या दिवशी सभागृहामध्ये लक्षवेधी आल्यानंतर इथं खालच्या दर्जाच्या, मग त्यामध्ये महसूल कोण असेल, वन विभागाचा कोण अधिकारी असेल, पर्यावरण विभागाचा असेल, गृह विभाग असेल आणि महापालिकेचा अधिकारी असेल आणि तक्रारदार यांनी पाहणी केली कधी सत नऊ सातला, म्हणजे परवांच्या दिवशी पाहणी केली, आज सभागृहासमोर आलेत. आणि म्हणून ज्यांनीही संयुक्त पाहणी केली नाही त्यांच्यावर आपण कारवाई काय करणार, ज्यांनी कोर्टाचा अवमान केला त्याच्यावर आपण हे काय करणार, कारवाई करणार, ज्यांनी अशा पद्धतीचं बांधकाम करताना उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन नाही केलं आणि बांधकाम केलं त्याच्यावर कारवाई काय करणार, त्याचबरोबर आर्किटेक्टनी हे चुकीचं बांधकाम कसं करून घेतलं त्याच्यावर काय कारवाई करणार. आणि हे सगळं कारवाई करेपर्यंत आता ज्या ठिकाणी नवीन बांधकाम सुरू आहे ते बांधकाम आपण थांबवण्याला स्टे देणार का?
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय भास्करराव जाधव ज्येष्ठ सदस्य यांनी जे आता जे मला प्रश्न विचारले ना, ते ब्रिफिंगला मी सर्व अधिकाऱ्यांना तेच प्रश्न विचारलेले आहेत. हां हां.
माजिवड्यामध्ये तालुका जिल्हा ठाणे म्हणजे ठाणे शहराचा एक भाग आहे. दोन पूर्णांक त्र्याहत्तर हेक्टर ही अधिसूचित कांदलवन क्षेत्र वन विभागाच्या ताब्यात आहे. आपण पॉइंट आउट केला की दाभोलकर नावाच्या एका सद्ग्रस्तानं दोन नऊ तेवीस रोजी केंद्र शासनाच्या पी जी पोर्टलवर तक्रार दाखल केली. सदर तक्रार केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने नवी दिल्ली यांनी एकवीस नऊ तेवीस रोजी M C Z M A ह्या आपल्या पर्यावरण विभागाच्या विभागाला कळवली. म्हणजे त्या लोकांनी साधारणपणे एकोणीस दिवसानंतर ती कळवलेली आहे. दोन हजार तेवीसला M C Z M A यांनी सव्वीस दहा दोन हजार तेवीस व दहा दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला कळवलं, म्हणजे दोन वर्षांनी. अशा परिस्थितीमध्ये आपण सांगितलेली गोष्ट खरी की ही लक्षवेधी सभागृहात लागली गेली ती फक्त पर्यावरण विभाग की वन विभाग की महसूल विभाग अशा ह्या याच्यानंतर ती मी सांगितले ते आमच्याचकडे पाठवा आणि त्याचा सन्माननीय भास्करराव जाधवांना समर्पक आणि परिपूर्ण उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मी आज तोच प्रश्न विचारला की जर का दोन हजार तेवीसला तुमच्याकडे तक्रार आली असेल आणि तुम्ही तीन दिवसापूर्वी संयुक्त तुम्ही त्या ठिकाणी स्थल पाहणी करा करा जाता, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीचं गांभीर्य नाही. तुम्हाला उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाची सुद्धा तुम्हाला गांभीर्य वाटत नाही. आता याच्यामध्ये बाब अशी आहे की उक्त क्षेत्रे अधिसूचित कांदलवन व वन विभागाच्या ताब्यातील नाही. सदर बांधकामे पन्नास मीटर कांदलवन बफर झोनमध्ये झालेली आहेत. त्यामुळे पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत महसुली आणि पर्यावरण यंत्रणा यांच्याकडून ही कारवाई अपेक्षित होती. मी अधिकाऱ्यांनी सांगितलं, तुम्हा लोकांना रागात बोलणं, तुम्हाला दोष देणं याच्यामध्ये आम्हाला स्वारस्य नाही, परंतु जो एकूणच कार्यभाग तसाच शिल्लक राहतो आणि त्याच्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो या गोष्टीचं दुःख आहे.
आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की या ठिकाणी जे लोक आपले कर्तव्य पार पाडण्याकरता ज्या लोकांनी कुचंबना केलेली आहे अशा घटकांवर उच्चस्तरीय म्हणजे उच्च अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली सकृतदर्शनी त्या ठिकाणी हा गुन्हा झाला आहे, सर उच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग केला आहे आणि अशा आदेशाचा भंग ज्या घटकांवर ही जबाबदारी फिक्स होईल त्या अधिकाऱ्यावर उचित कारवाई करण्याचे निर्देश देण्यात येतील. म्हणजे आपल्या पहिल्यांदा ज्या कोणी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केली त्या लोकांना चौकशीच्या सामोरे जाऊन त्यांच्या फेल्युअरला त्यांना ती जी काय असेल पनिशमेंट ती दिली जाईल. त्याचबरोबर जे घटक ज्यांनीही कारवाई केलेली आहे त्या घटकांचं बांधकाम त्या ठिकाणी थांबवलं जाईल. ज्या ठिकाणी एकूणच कायद्याला जर ते फिकच घालत नसतील, कायद्याला मानत नसतील, मग तो कोणी असो, कायद्यासमोर कोणी छोटा मोठा नाही. त्या घटकाला त्या ठिकाणी त्याने केलेल्या आता बाब अशी की इमारती तयार झाल्या, लोक तिथं राहायला गेली, मी थर्ड पार्टी इंटरेस्ट डेव्हलप झाला, आता ते इमारती तोडणं किंवा लोकांना बाहेर काढणं हा त्याला काय मार्ग नाही, परंतु त्याच्या अनुषंगानं केलेल्या चुकीचं परिमार्जन करण्याकरता त्यांना मॅक्झिमम पेनल्टी कशी होईल ते बघितलं जाईल. आपण ज्या धारणेतून ही लक्षवेधी त्या ठिकाणी मांडलीत, आपला त्या उद्देश एवढाच आहे की बाबा या ठिकाणी जे चुकीच्या पद्धतीने गोष्टी घडल्या आणि घडू पाहत आहेत त्या थांबल्या पाहिजेत. आणि म्हणून जी ही उल्लंघन करणारी वस्तुस्थिती आहे त्या बाबतीमध्ये कसल्याही प्रकारची म्हणजे अधिकाऱ्याची, तर तुम्ही सांगाल का आता जिल्हाधिकारी I S असतो, आता या वरिष्ठ म्हणजे वरिष्ठ अधिकारी म्हणून तुम्ही जर अप्रोप्रिएट जो अधिकारी असेल किंवा ज्या सगळ्यांची इन्क्वायरी करण्यात ज्याची क्षमता आहे अशा अधिकाऱ्याची नेमणूक केली जाईल आणि त्यांच्यामध्ये कसूर ज्या ज्यांनी केली त्यांना पनिशमेंट दिली जाईल.
धन्यवाद मंत्री महोदयांच्या या उत्तरामध्ये, कारण मी अनेक वर्ष ओळखतो त्यांना आणि आमचे संबंधही आहेत. एकच फक्त मी आपल्यामध्ये सुधारणा करतो की त्या ठिकाणी बिल्डिंग तयार झाल्या, त्याच्यामध्ये काही लोक राहायला गेली, त्यांना बाहेर कसं काढायचा वगैरे आपण उल्लेख केला आणि त्याच्या अगोदर आपण म्हटलात कामावर स्टे. काही आता नवीन इमारती पुन्हा याच पद्धतीनं सुरू आहेत, त्याला स्टे आपण द्याल काय असं मी आपल्याला विचारलं. झालेल्या बिल्डिंगच्या संदर्भामध्ये दंडाच्या रकमा आपण मारा, ठीक आहे, माणुसकी म्हणून आपल्याला ते बघावं लागेल, परंतु याच्या उपरही आता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कन्स्ट्रक्शन सुरू आहे, त्याला आपण स्टे द्याल काय?
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय bhaskar jadhav साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, नुसत्या त्या ठाण्यातल्या नाही, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी मँग्रोव्ज आहेत, ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या कायद्याचा भंग करून जे काही बिल्डर ज्यांची साठे लोटे तयार करून अशा प्रकारचं बांधकाम करतात, या सर्वांच्या बाबतीमध्ये अधिक अधिकाऱ्यांना निर्देश दिले जातील आणि अशा प्रकारच्या ज्या परवानग्या दिल्यात त्या पण तपासून बघा, त्याच्यामध्ये जर चुकीच्या पद्धतीनं परवानग्या दिल्या असतील तर त्या थांबवल्या जातील.